Idea Video इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते. आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा Idea Video आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यात मुलांना गोष्ट सांगणे याबद्दल आपण बोललो होतो. तुम्ही घरी जाऊन मुलांना गोष्ट सांगितली असेल, त्याबद्दल तुम्हाला काय अनुभव आले त्यावर चर्चा करा. तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. लहान मुलांच्या आयुष्यात बालगीते खूप महत्त्वाची आहेत. मुलांना अवघड विषय शिकवण्यासाठी बालगीतांचा उपयोग केला जातो. बालगीतांमध्ये शब्द लयीत उच्चारले जातात किंवा गायले जातात, त्यामुळेही लक्षात राहण्यास मदत होते आणि एकदा लक्षात ठेवल्यानंतर मुले ते पुन्हा पुन्हा करतात. चला आज बालगीत ऐकूया.
मछली जल की रानी है,
मछली जल की रानी है,
जीवन उसका पानी है,
जीवन उसका पानी है.
तुम्हाला बालगीत कसे वाटले? तुम्ही घरी जाऊन आपल्या मुलांबरोबर बालगीत घ्याल का? सर्व मातांनी चर्चा करा. तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आशा आहे तुम्हाला Idea Video आवडला असेल. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच आणखी नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.